अ, आमदार अशोक बापू पवार यांनी गेल्या दहा वर्षामध्ये शिरूर हवेलीच्या जनतेसाठी केलेली कामं आपणा सर्वांना ज्ञात आहेत. शेती असेल, शिक्षण असेल, रोड असतील, वेगवेगळं इन्फ्रास्ट्रक्चर असतील, त्याचनंतर आरोग्याच्या संदर्भातल्या ज्या काही त्यांनी कामं केलेली आहेत ती निश्चितपणे वाखाणण्यासारखी आहेत. आणि या सर्व गोष्टींमुळं ॲडव्होकेट कार्यक्षम आमदार अशोक बापूंना महाविकास आघाडीला निवडून देणं हे सर्व आणि प्रत्येक नागरिकाचं काम आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
मी पोपट महादेव शेलार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार अशोक बापू पवार यांना आम्ही बहुमताने निवडून आणणार आहे. कारण अशोक बापूंनी जे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये जो विकास निधी आणि विकासाचा महामेरू उभा केला, असा आमदार पुन्हा होणे नाही. म्हणून पुन्हा एकदा बापूला निवडून देणं म्हणजेच आमदार नव्हे तर मंत्र्याला मतदान करण्यासारखं आहे. म्हणून अशोक बापूला बहुमताने आम्ही सर्वजण मिळून निवडून देणार आहोत.